आमच्या इथे आम्ही जवळ 151 किलो द्राक्षाचे एक डेकोरेशन केलं आहे मध्ये. आता हे डेकोरेशन असं आहे का मुंबईला सिद्धिविनायकला झालं आहे, शिर्डीला झालेलं आहे, वणीला झालेलं आहे, देवीला तुळजापूरला झालेलं आहे. तर हे मोठे मोठे शहर आहे, त्याच्या माध्यमातून आता नाशिक जिल्ह्यात नवशा गणपती देवस्थान हे एकदम जागृत देवस्थान आहे. त्याच्यामुळं आम्ही इथं हे द्राक्षांचे हे केलेले आहे, इथे डेकोरेशन केलेले. आणि आज म्हणजे सकाळी अभिषेक झालेला आहे, दुपारची आरती झाली आहे मान्यवरांच्या हस्ते. आणि आता इथं भाविक येत आहे, नवस करताय, ज्याचा ज्याचा नवस पूर्ण होतो आहे त्याच्या ज्या पद्धतीने फेडत आहे. त्याच्यामुळे नवशा गणपती नवसाला पावतो असा अनुभव लाखो भाविकांना आले. जेवढे बी भाविक येतील, 1-1.5 लाख भाविक येतील, त्यांना सकाळी 6 वाजेपासून खिचडीचा कार्यक्रम चालू केलेला आहे, अन्नदान केलेलं आहे.
चतुर्थीनिमित्त हजारो भाविक या मंदिरात दर्शनासाठी गर्दी करत असतात. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.